तर दुसरीकडे पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ ते शेरी ठाकरवाडी नारायणगाव रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणं गावकऱ्यांसाठी कठीण झालंय. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी गावकऱ्यांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना वारंवार निवेदनं दिली, पण गेली अनेक वर्ष हा रस्ता दुरुस्त होत नाहीये. म्हणून वैतागलेल्या गावकऱ्यांनी आणि शालेय विद्यार्थ्यांनी ठाकरवाडी पाझर तलावात उतरत जलसमाधी आंदोलन केलं. या आंदोलनाचा थेट पाझर तलावातून आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी.
आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ शेरी ठाकरवाडी ते नारायणगाव या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. वारंवार मागणी करूनही हा रस्ता दुरुस्त होत नाहीये. त्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकताय, या भागातील जे ग्रामस्थ आहेत, शालेय विद्यार्थी आहेत, या शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुरू केले. गेल्या तीन तासापासून हे विद्यार्थी, हे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी पाण्यामध्ये उभे आहेत. खरं तर या ग्रामस्थांनी या रस्त्याच्या मागणीसाठी वारंवार शासनाकडे मागणी केली आहे, या भागातील लोकप्रतिनिधींकडे मागणी केली आहे. असं असताना हा रस्ता दुरुस्त होत नाहीये. त्यामुळे या ग्रामस्थांना पाण्यामध्ये उभं राहून आंदोलन करण्याची वेळ आली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, हा रस्ता दुरुस्त होत नाही त्यामुळे तुम्ही आज जलसमाधी आंदोलन चालू केले?
आज हे रस्ता न दुरुस्त होण्याचं कारण फक्त आमदार, खासदार, जे प्रशासन आहे ना ते अजिबात आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्हाला रोज आमच्या पोरांना रोज त्रास होतो जाण्या येण्याचा. काल अक्षरशः एक पोरगा पडला, त्याला डॉक्टरकडे न्यायला सुद्धा तिथं शेजारी सुद्धा कोण नव्हतं. लहान लहान पोरांनी त्यांना डॉक्टरकडे नेलेले. कधी आमच्याकडे लक्ष देणार आहे हे प्रशासन?
आमच्या खराब रस्त्यामुळे आम्हाला शाळेत जायला खूप त्रास होतो. जोपर्यंत हा रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही या पाण्यातून बा म्हणजे बाहेर जाणार नाही.
दोनशे मुलं कामा या ठिकाणी शिक्षणासाठी महाळुंगे पडवळला चार किलोमीटर रोज जात असतात आणि ह्या पावसामध्ये उन्हाळ्यामध्ये या रस्त्याला जे जे मोठमोठे खड्डे बोललेत, गुडगुडगाभर डबके साचल्यात, याच्यातून मार्ग निघत नाही. आणि प्रत्येक प्रशासन, मग महसूल विभाग असन, सार्वजनिक बांधकाम विभाग असन, सगळ्या चुका यांचेच आहे, परंतु याचे परिणाम आम्हा सर्व नागरिकांना या ठिकाणी भोगावे लागतात.
या ठिकाणी आमदार दिलीप वळसे पाटील असतील किंवा प्रशासनाने या ठिकाणी रस्त्यासाठी निधी टाकलाय, मात्र स्थानिक शेतकऱ्यांनी हरकत घेतल्यामुळे हा रस्ता होत नाहीये. आता हा रस्ता कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Mhalunge Padwal, Pune.
मी देखील स्वतः सार्वजनिक बांधकाम खात्याशी अनेक वेळा या पूर्व कालखंडात बोललो. आता लोकांची ही परिस्थिती पाहून काही मुलांचे डोके फुटलेले आहेत. आता तहसीलदारांशी मी बोललो, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या डेप्युटी इंजिनियर बोललो आणि त्यांना सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत ताबडतोब तुम्ही मुरमाचं काम चालू करा. आता त्यांनी गाड्या आणि जे सी बी पाठवलेल्या आहेत आणि तहसीलदार चार वाजता ज्या शेतकऱ्यांनी तिथं रस्त्याला हरकत घेतलेली आहेत त्यांच्या संबंधित मीटिंग करून हा प्रश्न कुठल्याही परिस्थितीत निकाली लावला जाईल.